जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा गारडगाव, पंचायत समिती खामगाव, जिल्हा बुलढाणा. मतदान जनजागृती, मतदान जनजागृती.
नेहमीच राया तुमचे घाई, नका लावू गाठोडं बांधायला. जायाचं मतदान करायला हो, जायाचं मतदान करायला, जायाचं मतदान करायला हो, जायाचं मतदान करायला.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
लोकशाहीचा सण ह्यो आला.
बोंबलू नका ना, होय. माणूस तिकडे थोडा.
तुमच्या मताचे माणूस निवडू आता हक्काचा, माणूस निवडू आता हक्काचा, जो लागेल विकास साधायला हो, जायाचं मतदान करायला, जायाचं मतदान करायला हो, जायाचं मतदान करायला.
करिता एक गीत सादर करीत आहे.
नाही, नाही, पहिले
गीत बघण्यासाठी आणि येणाऱ्या 20 नोव्हेंबर 2024ला विधानसभा निवडणूक आयोजित केलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक जागरूक मतदार म्हणून मतदान करायचं आहे. त्यानिमित्त आमच्या शाळेतील विद्यार्थिनी एक गीत आपल्यासमोर सादर करीत आहे. वर्ग 6वा, 7वा आणि 8वा या वर्गाच्या या विद्यार्थिनी आहेत. आपले मतदान आपली ताकद.
आता मतदानाचे वारे वाहत आहेत.
सारे काम छोड दो.
चर्चा.
जाऊ द्या.
कसली चर्चा?
अरे, चर्चा म्हणजे काय? तेच, यावर्षी कोण निवडून येणार, कोणाला किती मत पडणार.
हो, गावागावात सध्या तेच सुरू आहे. चल चल, एक फेरफटका मारू आणि बघू गावात काय सुरू.
राया तुमचे घाई, नका लावू गाठोडं बांधायला. जायाचं मतदान करायला हो, जायाचं मतदान करायला,
टाळ्या वाजवा, टाळ्या.
करायला हो, जायाचं मतदान करायला. लोकशाहीचा सण ह्यो आला.
चला जाऊया मतदानाला. तुमच्या मताची किंमत भारी, माझ्या मताची किंमत भारी. येते आमदार खासदार मागायला हो, जायचं मतदान करायला, जायचं मतदान करायला हो, जायचं मतदान करायला. मत हो आपलं एकेकाचं, ठेपा ठेपानं कळा हे साचं. माणूस निवडू आता हक्काचं, माणूस निवडू आता हक्काचं. जो लागेल विकास साधायला हो, जायचं मतदान, जायचं मतदान करायला हो, जायचं मतदान करायला. बाबा गेले हो परगावा, मतदानाला त्यांना बोलवा. लहान मोठ्या आम्ही जावा, घेऊन तुमच्या थोरल्या भावा. चाललोय मत हे नोंदवायला हो, जायचं मतदान करायला, जायचं मतदान करायला हो, जायचं मतदान करायला. तुम्हाला सजना सांगते ऐका, हे नका कोणाचं पैका. तुम्हीच सांगा हे बरं हाय का, आपल्याला काही अक्कल नाही का? पळवून दिला अशा भामट्याला हो, जायचं मतदान करायला, जायचं
होय ना इथं, इथं वाजव ना, होय ना इथं, उभा राह ना इथं. हा, वाजव, असा हात वाजव फक्त.
जायचं नाही कुठं फिरायला हो, जायचं मतदान करायला.
झकास, क्लॅप गो.